या. या. नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज मी आहे माननीय कृषी आयुक्त पुणे सेंट्रल बिल्डिंग यांच्या कार्यालयासमोर. इथं एक 75 वर्षांच्या आजी वत्सला नामदेव फरतडे, राहणार शेज बाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून येऊन त्या इथं उपोषणाला बसलेल्या आहेत. तर त्यांचं काय म्हणणं आहे, का त्यांना उपोषणाची वेळ आली, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आजी, आपलं BKP मराठीमध्ये स्वागत. तर आपण का उपोषणाला बसलाय आज?
हा. उपोषणाला बसला, डाळिंबीत आम्हाला फसवलंय.
डाळिंबाची रोप तुम्ही घेतलेली?
हा.
कोणाकडं?
त्यामुळे गाव ती लोक कोण आहे ती साहेब लोक.
म्हणजे तुमच्या मोहोळचं कृषी विभाग आहे, त्या कृषी विभागाकडनं रोपं घेतल्यात तुम्ही?
हा.
प्रकरण केलं तिथं?
हा.
किती एकराची रोपं घेतलेली?
आम्ही किती अडीच का काय आहे, अडीच का 3 एकर आहे काय की बघा.
3 एकराची रोपं घेतली. आणि काय झालं त्या रोपांना म्हणजे?
मग ते मिसळ दिली.
रोप खराब दिल्यात म्हणजे भेळ मिसळ रोप आले ते.
खराब म्हणजे काय ना, भगवी आणि ती कसली काय बाय तसली झाडे दिली. मग काय पोराने आणून लावली, 30 रुपयाला एक रोप आणून लावलं. मग त्याला माल आला. आला मग उतराय बाग आली. उतराय आली ती भगवान लोक आली उतरायला.
डाळिंब न्यायला?
नाही, उतराय आल्यावर मग ती बघितली, चांगली आहे म्हणली. आणि पुन्हा आत फिरून बघितली, ती म्हणली मिसळ आहे, नेली नाही ती झाड जाग्याला गळली.
किती तुमचं नुकसान झालं आतापर्यंत? किती वर्ष झालं रोपं लावलेले?
5 वर्ष झाली.
रोपं लावले ते.
हा.
आणि डाळिंब म्हणजे भगवा लावला असेल तुम्ही?
मग ती भगवा म्हणून दिला आणि ते कसलं काय ते मूर्ख काय बाय तसलं निघाले.
तसली डुप्लिकेट रोपं आली आणि त्याला डाळिंब तसलीच लागली.
हा, तसली.
आणि तुमचं किती नुकसान झालं अंदाजे आतापर्यंत?
आता 5 वर्षाची बघा की तुम्ही, आता मला तर बाई माणसाला काय कळते.
5 वर्ष झालं.
हा.
नुकसान झालं शेताच तुमचं?
झाले.
तर मग तुम्ही तिथं आता हे तालुका कृषी अधिकारी आहेत, पुढं पुढं सरा, थांबा, वाचू द्या मला. आता हे तालुका कृषी अधिकारी तुमच्या तिथला श्रीकांत मोरे, उपविभागीय अधिकारी कवडे, परत मुळगाव येथील जोशी, परत काय इकडे MM पाटील, सहाय्यक कृषी मोहिते व येवले, चव्हाण, चोपडे, कोलगे, कांबळे ही एवढ्या अधिकाऱ्यांकडे तुम्ही पाठपुरावा केलाय का तिथं सोलापूरला, म्हणजे मोहोळला?
केला असेल की पोरावाने.
त्या ऑफिसात गेला होता तुम्ही?
हा.
मुलगा गेलता?
हा.
हा, मग किती काय म्हणले अधिकारी?
आता काय मला तर माहिती, त्या पोराला आल्यावर विचारा की आता.
बर.
हा.
मग तुमच्या मुलाने पाठपुरावा केला चांगला, तरी पण मग नुकसान भरपाई अद्याप दिलीच नाही.
हा. दिलीच नाही. 5 वर्ष दिवस झालं अब्दुता मुलकाचा खर्च अर्ज केलाय.
हा, किती खर्च झाला होता डाळिंबाला तुमचा?
डाळिंबाला आता ती एकाट तारा कुठे ती काय बाहेर रवलं.
म्हणजे एकराला एक 60-70 हजार रुपये येतो का खर्च सगळा?
आता ती मला तर काय कळते, गड्या माणसाला कळते, बाया माणसाला काय कळते का तसलं सांगा.
म्हणजे साधारण 2-3 एकर म्हणजे 2-1 लाख तरी खर्च झाला असेल.
मग त्याला ना ती तारा एकाट ती कडेने ती रवलं.
हा.
हा, ती रीप केली.
पण मग आता इथं या अधिकाऱ्यांनी जर नाही न्याय दिला तर काय करायचं मग?
आता काय करा आता, काय म्हणते ती कुणाला ठावा, न्याय कशी देत नाही ती.
मग आता काय आहे? आता तुम्ही कधीपासून बसलाय उपोषणाला?
11 वाजल्या सकाळी, 11.
आज बसलाय सकाळपासून?
हा.
मग ह्यांचं कोणी आलतं का तुमच्याकडे अधिकारी?
येऊन घेऊन गेले पोराला तिथं काय बोलाय म्हणून.
बोलायला घेऊन गेले ती?
हा.
बर, मग आता तुमचं नुकसान कुणाकडनं तुम्हाला नुकसान मागताय, म्हणजे या अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे का कुणी दिलं पाहिजे नुकसान भरपाई?
मग आता ते पोराला विचारा की, मला तर काय कळतंय तसलं.
बर, मुलाला माहिती आहे.
हा, मुलाला येऊ द्या, त्याला विचारा त्याला मुलाला माझ्या.
बर, मुलाला सगळं शेतातलं माहिती आहे.
हा.
पण तुम्ही बी उपोषणाला बसू लागताय.
मग आता लेकराव संग आता मग काय करायचं, म्हातार मरून गेलं.
हा, कशाने मरलं म्हातारं?
म्हातार ही उपोषणाला बसलो होतं सोलापुरात.
हा.
टेन्शन झटका येऊन मेलं.
हा. म्हणजे उपोषणाच्या तिथं सोलापूरला?
सोलापूरला ऍडमिट केलं होतं शिबिर हे आहे की ते.
सोलापूरला त्या जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या समोर बसला होता?
हा, तिथं बसली होती ती की.
मग त्यांनी काय दखल घेतली का नाही म्हातारं मेलं तरी?
दखलच घे नाही ती.
म्हातारं मेलं तरी?
हा, ते मूर्ती टाकला फिकला समजा आहे की.
होय. मग पुढं आता ह्यांना सांगितलं का तुम्ही, मुलांनी सांगितलं?
सांगितलं असेल की मुलानं.
होय.
हा.
मग तुम्ही तिथं तक्रार का दाखल केली नाही सोलापूरला उपोषणाला बसल्यावर म्हातारं मेलं म्हणून?
तिथं हीच कारण आहे ती.
हा.
हा.
ते काय म्हणले, पुण्याला जावा म्हणले का मग?
पुण्याला.
उपोषणाला बसाय पुण्याला जावा म्हणले?
ती साहेब लोक म्हणत होती हिथं मिटवता जाऊ नका.
हा.
हा, आणि मिटवा बी नाही ती, खोटं लबाडच बोलायला लागली ती.
होय.
हा, काल सकाळी काय म्हणली, येतो म्हणली बाग बघायला, आलीच नाही ती.
म्हणजे बागाचा एकंदरीत पंचनामा केला नाही, काहीच नाही, फक्त येतो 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 म्हणते.
हा. येतो येतो म्हणते ती, बाग बघून करतो म्हणते तर पण आलीच नाही ती. आम्ही काल इळभर वाट बघत होतो. आली नाही ती.
म्हणजे तुम्ही दिवसभर वाट पाहिली पण बघायला कोणी आलं नाही.
आली नाही ती.
म्हातारा मेलं त्याचं काय सुख दुःख नाही त्यांना, अधिकाऱ्यांना.
नाही, नाही. हा.
म्हणजे एकदम आपण जे म्हणतो की शेतकरी राजा हा देशाला अन्नदान पुरवणारा शेतकरी राजा आहे. त्यातच आपण वयोवृद्ध माणूस म्हणतो की 65 वर्षाच्या पुढं आपण ज्येष्ठ नागरिक म्हणतो, तर या आजी 75 वर्षाच्या आहेत. आज त्यांचा नवरा कृषी विभागाने दखल घेतली नाही, तसंच इथं देखील त्यांची दखल घेतल्या जात नाही. तर त्या आज इथं उपोषणाला बसल्यात, त्यांना काय न्याय मिळतोय ते आपण बघणारच आहेत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.